सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय आणि सामाजिक वातावरण बिघडवण्याचं जे षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून, आर एस एसच्या दलालाच्या माध्यमातून जे होऊ घातलेलं आहे, त्याचा मी एक संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो. वास्तविक बघितलं तर हिंदूचे धर्मगुरू म्हणून जे लोक मिरवतात त्यांनी हिंदू धर्म किमान आमच्यासारख्या लोकांना सांगू नये, कारण खरे हिंदू काय असतात हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस राज्याभिषेक करायचा होता त्यावेळेस तुम्ही मराठा समाजाबद्दल किंवा माझ्या राजाबद्दल ज्या पद्धतीनं व्यवहार केला तो इतिहास आम्ही कधीही विसरू शकत नाही. जगद्गुरू तुकोबाराय ज्यावेळेस गाथा लिहिली त्यावेळेस ती गाथा पाण्यामध्ये बुडवली. अशा लोकांनी आम्हाला हिंदू धर्माचं सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर झोपेपर्यंत आमच्या तोंडामध्ये राम असतो आणि तो राम काय हे आम्हाला माहिती आहे. कोणीतरी एखादा राम रहीमसारखा महाराज येणार, नाश नाशिकसारख्या मोठ्या शहरामध्ये काहीतरी वक्तव्य करणार आणि सामाजिक आणि धार्मिक तेढ निर्माण करणार आणि आपली राजकीय पोळी भाजून घेणार, हे आम्ही कदा कदापि या ठिकाणी होऊ देणार नाही. त्याचा एक संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी म्हणून मी त्याचा जाहीर निषेध करतो.
सध्या महायुतीचं सरकार अडचणीत आलेलं आहे. मूलभूत जे प्रश्न आहेत, महागाई, बेरोजगारी, मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण यापासून लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी जाणीवपूर्वक ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते फडणवीस म्हणतात की ठोकून काढा, माझ्या आदेशाची पर्वा करू नका, विचार करू नका. आणि त्यांचा एक आमदार, नावालाच आमदार, ज्याला आमदारची लायकी काय ते कळत नाही, त्याला कोणत्या भाषेत बोलावं ते समजत नाही, असं ते टिल्ल्या तो म्हणतो दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी मस्जिदीमध्ये घुसून मारेन. तर त्याला आमचं चॅलेंज आहे, तू मस्जिदीमध्ये घुसून दाखव, वापस जातो का नाही त्याची काळजी आम्ही घेऊ. आणि राहिला प्रश्न बाकीच्या इतर जातीमध्ये धर्मामध्ये जे तेढ लावायचा तुम्ही विचार करताय, जनता आता चांगलं हुशार झालेली आहे, त्यांना कळून चुकलं आहे. आज फक्त हे मुस्लिम समाजातर्फे आंदोलन झालेलं नाही, मराठा समाज, दलित समाज, मातंग समाज, ओबीसी समाज सर्व सोबत आहेत. म्हणजे आम्ही एक छाप तुम्हाला दाखवून दिले की आम्ही कालही एक होतो, आजही एक होतो. तुम्ही किती फोडण्याचा प्रयत्न केलो, लोकसभेला तुम्हाला तुमची जागा जनतेने दाखवले, आता विधानसभेला भुईसपाट करायची इच्छा या जनतेच्या मनात आहे. त्यामध्ये तुम्ही किती वेश पेरलं तर ते उगणार नाही, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच आम्ही आता विधानसभेत दाखवून देऊ. मस्जिदीमध्ये घुसून मारू असं अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करून उद्देशून जे भाषण केलं त्याचा निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन केलंय. आणि या आंदोलनामध्ये फक्त मुस्लिम समाज नव्हता, मराठा समाज, दलित समाज, मातंग समाज, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, भीम आर्मी अशा सर्व संघटना आमच्या सोबत होत्या. आणि एक वेगळा मेसेज मी या ठिकाणी येऊन दिलाय की आम्ही कितीही तुम्ही जाती जातीमध्ये आम्हाला वाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कालही एक होतो, आजही एक आहोत आणि नक्कीच भविष्यात एकच राहणार आहोत. पण विषय असा झालाय की गृह खातं ज्यांच्या आहे ते फडणवीस म्हणतात ठोकून काढा, माझ्या आदेशाची वाट बघू नका. आणि राणे असे आमदार जाणीवपूर्वक त्यांनी सोडलेले आहे की जातीय दंगल घडवण्याच्या हेतूने, त्याचा निषेध आज केलेला आहे आणि तशा तीव्र भावनेचे निवेदन तुम्हाला देतोय आणि तुमच्या मार्फत अशाच भावनेचे निवेदन मागील सरकारपर्यंत जाऊ ही अपेक्षा.
आज आम्ही निलंगा शहरामध्ये शिवाजी चौक निलंगा येथे सर्व धर्मीय व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नितेश राणे यांचा जाहीर निषेध नोंदवला. या नितेश राणेला कितीही समजावलं, काहीही समजावलं तर त्याला कुठल्याही भाषेत समजत नाहीये. त्याला आता एकच पर्याय राहिलेला आहे, त्याला आता त्याच्या फोटोला जोडे मारलेत, त्याला लाईव्ह मध्ये जोडे मारावं लागेल तरच त्याची अक्कल आली तर आली त्याला, असं तर मला वाटत आहे. तर या निलंगा शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंबहुना वंचित बहुजन आघाडी कुठल्याही जातीवर अन्याय झाला किंवा त्या जातीबद्दल बोललं तर त्या त्याविषयी सर्वात रोडवर उतरून पहिली भूमिका मांडणारी वंचित बहुजन आघाडी आहे. आम्ही संविधान प्रेमी आहे म्हणून आम्ही या आता साधे भाषेमध्ये आम्ही या टिल्ल्याला पिल्ल्याला सांगत आहे तेव्हा एवढ्यावरच थांब तू, याच्यानंतर जर तुझं असं कुठलंही वक्तव्य आलं तर तुला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नितेश राणे यांच्याबद्दल जाहीर निषेध नोंदवलेला आहे व जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलन करण्याच्या मागचं कारण म्हणजे नितेश राणे ही अवलाद सतत मुस्लिम समाजाच्या भावना, मराठा समाजाच्या भावना व इतर सर्व समाजाच्या भावना मध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे व जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. त्याबद्दल अशा हरामखोरांना आत्ताच आपण सर्व सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व धर्माच्या वतीने आपण सर्व एकत्र येऊन निलंगेकर वासियांनी आत्ता जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. पण ह्याच्या पुढं एवढ्यावरती न थांबता ती जर अवलाद एवढ्यावरती सुधारली तरी आम्ही थांबणार आहोत, नाही अन्यथा ह्याच्या पुढं कुठेही प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या कुठल्याही सभा होऊ देणार नाही व त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी एवढंच बोलून थांबतो.